Captain अरबाज पटेलला दिली बिग बॉसने एक अशी मोठी पावर. ते पावर घेऊन नाही का आता अरबाज पटेल झालेले आहेत सेफ. नक्की काय काय होणार सगळे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. यासाठी एक लाईक आणि चॅनल लाईक सबस्क्राईब करा. तर बघा, आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला कॅप्टन्सी कार्य हे प्राप्त पळत नजर येणार आहे. आणि मित्रांनो, या कार्यामध्ये विजेता बनलेले आहेत अरबाज पटेल, यानी की अरबाज पटेल घरचे नवीन कॅप्टन बनलेले आहेत. आणि तुम्हाला हे सांगू, अरबाज पटेलला बिग बॉसने शुभेच्छा दिली आणि अरबाज पटेलला एक अशी मोठी पॉवरसुद्धा देणार आहेत आजच्या एपिसोडमध्ये. ते पॉवर जर अरबाज पटेलने घेतली, ते पॉवरचा जर सही उपयोग केला तर अरबाज पटेल नाही का या वीकमध्ये सुरक्षित यानी की इविक्शन सेफ होणार आहेत. हा मित्रांनो, अरबाज पटेल नाही का या वीकमध्ये नॉमिनेशनमध्ये आणि अरबाज पटेलला वोटिंगमध्ये पण सगळ्यात कमी वोट भेटलेले आहेत. महाराष्ट्राची जे संख्या आहे, जे जनता आहे ना, त्यांना कदाचित आवडणार गेली अरबाज पटेलला, ते नाही का कोणी पण सपोर्ट करणार गेले. आणि मित्रांनो, अरबाज पटेलचे स्वतःचे फॅन्ससुद्धा आता अरबाज पटेलच्या सपोर्टमध्ये नाहीत. यासाठी अरबाज पटेल पण इविक्शनमध्ये सगळ्यात खाली आहे आणि की वोटिंगमध्ये सगळ्यात खाली आहे. मात्र मित्रांनो, बिग बॉस पण आता अरबाज पटेलला सपोर्ट करायला कुठे ना कुठे. बिग बॉस नाही का अरबाजला एक अशी खतरनाक इम्युनिटी देणार आहे, ते घेऊन अरबाज पटेल या वीकमध्ये सुरक्षित पण होऊ शकतो. आता आता आम्हाला आजच्या एपिसोडमध्ये सगळं कळणार आहे की अरबाज पटेल काय ते घेईल की नाही घेईल. अरबाज पटेलला कन्फेशन रूममध्ये बोलून हे खूप मोठी पॉवर दिली आहे.
तर तुमच्या जर.
काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा.